पालखी चालली shegav ची वाटे. श्री Gajanan maharaj संस्थान उटी ते श्री संत नगरी shegav पालखीचे पुसद येथे मोठ्या हर्ष उल्हासाने गावंडे परिवाराकडून स्वागत. उटी येथील निळकंठराव गावंडे यांच्या पुसद येथील उषाणील निवासस्थानी श्रींच्या पालखीचे आगमन झाले असता मोठ्या उत्साहाने पालखीचे स्वागत भक्तिभावाने करण्यात आले. हभप तानाजी बापू यांच्या नेतृत्वात जाणारी ही पालखी भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरली आहे. टाळ मृदुंगाचा आवाज सगळीकडे दरवळत होता. सतत मुसळधार पाऊस आणि पालखी येताच पाऊस थांबला आणि हजारो गजानन भक्त व वारकऱ्यांच्या स्नेहभोजनाची चांगल्या प्रकारे व्यवस्था गावंडे परिवाराकडून करण्यात आली. दहा सप्टेंबरला उटी येथून निघालेली पालखी हर्षी, पुसद, वनवारला, लाखी, पारडी, आसरा, सावरगाव, मेडशी, बाभुळगाव, बाळापूर मार्गे वीस सप्टेंबरला shegav पोहोचणार आहे. वारकऱ्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेत त्यांना लागणारी औषधांची व्यवस्था स्वर्गीय जयवंतराव गावंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गावंडे यांनी केली. सर्व वारकऱ्यांनी प्रशांत गावंडे यांचे आभार मानले. Bureau report, Marathi nine news, Pusad.